काही माणसांचे जीवन इतके थरारक असते की ते एकाच वेळी यश, संकट आणि संघर्ष याचे मिश्रण असते. चांगली वेळ आली की सगळं काही मिळतं, पण वेळ खराब असली की सगळं काही जातही. अशीच एक कहाणी आहे vijaypat singhania यांची. विजयपत यांच्याबद्दल माहिती घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, एकोणीसशे अडोतीस साली जन्मलेले vijaypat singhania यांनी बालपणातच एक गोष्ट मनावर बिंबवली होती. आयुष्यात मोठे यश मिळवायचे असेल तर धाडस आणि जिद्द या दोन गोष्टींची साथ हवी. त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेल्या रेमंड कंपनीची जबाबदारी त्यांनी एकोणीसशे ऐंशीच्या दशकात घेतली. त्या काळात भारतात सुटिंग शर्टिंगचा व्यवसाय अजून मोठ्या प्रमाणावर विस्तारला नव्हता. पण विजयपत यांच्या डोळ्यासमोर एक मोठे स्वप्न होते, भारतीय बाजारपेठेत रेमंडला सर्वोच्च स्थान मिळवून देण्याचे. vijaypat singhania यांनी जबाबदारी घेतलेल्या रेमंड ग्रुपचा विस्तार फक्त सुटिंग आणि शर्टिंग पुरतच मर्यादित राहिला नाही. त्यांनी रेडीमेड गार्मेंट्स, डिझायनर कपडे आणि होम फर्निचर पर्यंत कंपनीला पोहोचवले. त्यांच्या काळात रेमंड हे नाव दर्जाच्या हमीचे प्रतीक बनले. नव्वदच्या दशकात त्यांनी रेमंडला भारतातील नंबर वन सुटिंग ब्रँड बनवले. त्यांनी फक्त व्यवसाय वाढवला नाही, तर लोकांना चांगल्या दर्जाचे कपडे परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून दिले. पण vijaypat singhania केवळ व्यावसायिकच नव्हते, ते साहसी प्रवृत्तीचेही होते. त्यांनी आपला एक वेगळाच विक्रम प्रस्थापित केला. हॉट एअर बलूनद्वारे आकाशात भरारी घेऊन दोन हजार पाच मध्ये एकोणसत्तर हजार आठशे बावन्न फूट उंचीवर पोहोचले. हा विक्रम मोडणारा कोणीही नव्हता. हवाई क्षेत्रातील हे धाडसी पाऊल त्यांनी वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी उचलले आणि जगाला दाखवून दिले की वय फक्त एक आकडा आहे. या विक्रमासाठी त्यांना तिन्ही सेना मेडल आणि अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. पण जितके तेजस्वी त्यांचे यश होते, तितकाच अंधार त्यांच्या वैयक्तिक जीवनात दाटून आला. दोन हजार पंधरा मध्ये विजयपत यांनी आपला मुलगा gautam singhania यांच्याकडे रेमंड ग्रुपची जबाबदारी सोपवली. त्यांना विश्वास होता की त्यांनी उभारलेले साम्राज्य मुलगा पुढे नेत राहील. पण येथेच त्यांचा जीवनाचा सर्वात मोठा संघर्ष सुरू झाला. काही वर्षातच वडील मुलाच्या नात्यात कटुता आली. विजयपत यांनी गौतम यांच्यावर आरोप केला की त्यांनी त्यांचा सन्मान राखला नाही आणि त्यांना कंपनीतून बाजूला केले. कोट्यवधींचा कारभार सांभाळणाऱ्या vijaypat singhania यांची परिस्थिती आज मात्र अगदी वेगळी आहे. त्यांनी गौतम यांच्यावर संपत्तीचे योग्य वाटप न केल्याचा आरोप केला, पण कोर्टातील लढाईत विजयपत यांना फारसे यश मिळाले नाही. आज ते मुंबईतील एका साध्या अपार्टमेंटमध्ये एकाकी जीवन जगत आहे. आपल्या कमाईवरच अवलंबून राहून ते आपले जीवन व्यतीत करत आहे. या संघर्षातून प्रेरणा घेत vijaypat singhania यांनी the incomplete man हे पुस्तक लिहिले. या पुस्तकात त्यांनी त्यांच्या आयुष्यातील यशाच्या शिखरावरून खाली कोसळण्याची व्यथा मांडली. त्यांच्या आत्मकथनात त्यांनी स्पष्टपणे सांगितले की मुलाने आपल्याला कोणत्याही प्रकारचा आधार दिला नाही आणि आजच्या संघर्षाची जबाबदारी त्याच्यावर आहे. आज vijaypat singhania वयाच्या ऐंशीच्या दशकात असूनही संघर्ष करत आहेत.
त्यांनी मुलाकडून दूर राहण्याचा निर्णय घेतला आणि आपल्या स्वतःच्या संघर्षाची वाट निवडली. मीडियाला दिलेल्या मुलाखतीत ते अनेकदा सांगतात की मी रेमंड उभारले, पण आज मीच त्याच रेमंडपासून दूर आहे. vijaypat singhania यांची कहाणी एक मोठ्या उद्योगपतीची, साहसी प्रवास करणाऱ्या व्यक्तीची आणि शेवटी कुटुंबातील कटुत्वामुळे संघर्ष करणाऱ्या वडिलांची कहाणी आहे. ही कथा आपल्याला शिकवते की आयुष्यात कितीही मोठे यश मिळाले तरी कुटुंबातील नाती आणि सन्मान यापेक्षा काहीही मोठं नसतं. vijaypat singhania यांच्या जीवनाची ही कहाणी आजही अनेकांना प्रेरणा देते आणि भविष्याची जाणीव करून देते. मित्रांनो, vijaypat singhania यांची ही प्रेरणादायी पण वेदनादायी कहाणी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच आणखीन अद्भुत कहाण्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.